रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Maharashtra दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं हुतात्म्यांना अभिवादन. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये भीषण चकमक. नालासोपाऱ्यात जेसीबीने खड्डा खांदताना गॅस पाईप फुटला, हॉटेलमध्ये उडाला आगीचा भडका. मुंबईत निवडणुकीआधी मुंबईत सापडलं पैशाचं गबाळ, एक कोटी सत्याऐंशी लाखाहून अधिक रोकड जप्त. देशात भारतीय जनता पक्षाची दडपशाही सुरू, अंबादास दानवे. आपल्या देशासाठी नरेंद्र मोदी हवेच, नारायण राणे. चार जूनच्या मतमोजणीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पुन्हा एकदा पंतप्रधान होणार, उदय सामंत. नाशिकची उमेदवारी उद्या जाहीर होईल, नाव कुणाचेही येऊ द्या, आम्ही सगळे मिळून काम करू, गिरीश महाजन. मी सर्व गोष्टींचा ऊहापोह करतोय, येणाऱ्या काळात मी माझी भूमिका घेईल, विजय करंजकर. ठाण्यात फक्त धनुष्यबाण असेल, मीनाक्षी शिंदे. जागेचा तिढा संपेल, दोन दिवसात उमेदवार अर्ज भरेल, मंदा म्हात्रे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः बोलले आहे की नाशिकची जागा शिवसेनेकडेच असेल, हेमंत गोडसे. आमच्या दृष्टीने नरेंद्र मोदींची हॅट्रिक हीच आमची उमेदवारी, नरेश म्हस्के. नाशिक जिल्ह्यातून दोनही खासदार आपल्याला निवडून आणायचे आहेत, छगन भुजबळ. युपीत एमडीचा कारखाना उद्ध्वस्त, सहा जणांना ठोकल्या बेड्या. वर्षा गायकवाड यांच्या रॅलीला उद्धव सेनेचे पाठबळ, नसीम खान, भाई जगताप नाराज. वैशाली दरेकर यांच्या मालमत्तेत तेवीस लाखांची वाढ. ऐन निवडणुकीच्या तोंडावर केजरीवाल यांना अटक का? सर्वोच्च न्यायालयाची ईडीला विचारणा. दादरमध्ये एक पूर्णांक चौदा कोटी, कुर्ल्यात चाळीस लाखांची रोकड जप्त, भरारी पथकाची कारवाई. महाराष्ट्रासाठी आर्थिक विकासाची गॅरंटी, नरेंद्र मोदी. मुंबईत प्रसूतीवेळी वीज गेली, टॉर्चच्या प्रकाशात सीझर, बाळासह आईचा मृत्यू. भाजप चारशेपेक्षा एकही जागा कमी जिंकणार नाही, अमित शहा. मुंबईत मेट्रोचे इमले उभे करण्यासाठी प्राचीन वृक्षाचा बळी. विनापरवानगीचे डीजे वाजवल्यास होणार कारवाई, बुलढाणा शहर पोलिसांचा मोठा निर्णय.